मकर संक्रांत विशेषमध्ये आज आपण बघणार आहोत खमंग खुसखुशीत अशी तिळगुळाची पोळी. बघू शकता किती सुंदर व्यवस्थित भरल्या गेलेली आहे ही तिळगुळानी आणि खूप छान लागते ही पोळी. तर या मकर संक्रांतीला ही पोळी नक्की करून बघणार ना. तर असेच मस्त आपण आज बघूया या तिळगुळाच्या पोळीची रेसिपी. बघू शकतो, आहा किती सुंदर झाली आहे ती, किती व्यवस्थित भरल्या गेली आहे आणि तुपासोबत खायला त्याची मजा ही अजून द्विगुणित होते. तर यावेळेस ही नक्की पोळी बनवून बघा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
नमस्कार, मी स्नेहा वैद्य तुमच्या सर्वांचे नैवेद्यममध्ये खूप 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 मनापासून स्वागत करीत आहे.
मकर संक्रांत विशेषमध्ये आज आपण बघणार आहोत खमंग खुसखुशीत अशी तिळगुळाची पोळी. यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आधी आपण ते बघून घेऊया. इथे आपण घेतलेलं आहे अर्धी वाटी तीळ. हे तीळ मी आधी व्यवस्थित स्वच्छ करून भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण अर्धी वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही मी व्यवस्थित छान भाजून घेतले खरपूस आणि नंतर त्याचा साल काढून घेतलेला आहे, बघू शकता. आणि आपण घेतलेला आहे अर्धी वाटी इथे खोबऱ्याचा किस, तोही आपण व्यवस्थित खमंग होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर अर्धी वाटी भाजलेले तीळ, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि अर्धी वाटी भाजलेलं सुकं खोबरं, हे सगळं तिन्ही मिळून झालं आपलं जवळपास 1.5 वाटी. आणि त्याच हिशोबाने आपण इथे घेतलेला आहे 1.5 वाटी गूळ. हा आपला साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ मी इथे घेतलेला नाहीये आणि तो आपण असा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे, तुम्ही किसून पण तो घेऊ शकता. त्यानंतर इथे घेतलेला आहे आपण 2 टेबलस्पून बेसन. हे बेसन पण आपण भाजून आपण या सारणामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर इथे घेतलेला आहे 2 टीस्पून खसखस. ही खसखस पण मी छान व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. आणि आपल्याला लागणार आहे एक एक टीस्पून आपल्याला एक जायफळ पूड आणि विलायचीची पूड, आणि आपल्याला लागणार आहे भाजण्यासाठी वरून तूप. तर हे झालं सारणासाठी. आपण आता बघून घेऊया वरच्या कव्हरिंगसाठीचं आपल्याला सामान काय काय लागणार आहे. इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी कणिक, 1 वाटी मैदा आणि अर्धा वाटी बेसन. आणि याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमचा आपल्याला मीठ आणि त्या पाणीमध्ये आपल्याला वरच्या कव्हरिंगमध्ये भिजवण्याच्या वेळेस लागणार आहे आपल्याला 2 ते 3 टीस्पून तेल आणि ऑफकोर्स त्यासाठी भिजवण्यासाठी लागणार आहे पाणी. चला तर मग आपण सुरुवात करूया कृतीला. सगळ्यात पहिले आपण वरचं कव्हरिंग बघून घेऊया. त्यासाठी मी इथे पॅन घेतले, त्याच्यामध्ये आपण 1 वाटी कणिक टाकणार आहे. त्यातच आपण टाकणार आहोत 1 वाटी मैदा आणि अर्धी वाटी आपण बेसन घेतलेलं आहे. यात आता आपण टाकणार आहोत 1 चमचा मीठ. आधी आपण हे छान मिक्स करून घेऊ आता. आणि यातच आपण आता टाकणार आहोत 1-2 टीस्पून आपण जवळपास तेल. हे आधी आपण छान आधी मिक्स करून घेऊया आणि आपण थोडं थोडं पाणी टाकून आता आपण हे भिजवून घेणार आहोत. आपल्याला ही कणिक थोडीशी घट्टसरच हवी आहे, खूप एकदम मऊ आपण भिजवणार नाहीये. छान आपल्याला इथे व्यवस्थित आपण मळून घेतलेलं आहे. यालाच आपण थोडंसं आता वरून तेल लावणार आहोत, एक अर्धा टीस्पून, आणि पुन्हा 2 मिनिटांसाठी आपण मळून घेऊ. आणि आता याला आपल्याला तेलाचा वरून हात लावून आपल्याला हे झाकून एक व आतल्या सारणाची आपली तयारी होईपर्यंत आपण याला बाजूला ठेवून देणार आहोत. आपण सारणासाठी सर्वात पहिले आपण हे जे बेसन आहे ते भाजून घेऊ. त्यासाठी आपण जवळपास इथे 1 ते 2 चमचे आपण तूप घेणार आहोत. तूप व्यवस्थित वितळलं की त्याच्यामध्ये आपण बेसन टाकून आपण ते छान जसं आपण बेसनाच्या लाडूसाठी भाजून घेतो त्या हिशोबाने आपण ते इथे भाजून घेणार आहोत. याचा खमंगपणा ना त्या पोळीमध्ये खूप छान येतो, म्हणून आपण त्याच्यामध्ये आणि थोडंसं त्याला बाइंडिंग मिळतं त्या पोळीच्या आतल्या सारणाला, म्हणून आपण त्याच्यामध्ये बेसनाचा वापर करतो. तर आपण हे छान भाजून घेऊया. बघू शकता आपलं हे खूप छान भाजल्या जातंय, खूप सुगंध येतोय त्याचा. हे आपण मीडियम गॅसवरच आपण हे छान भाजून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं हे भाजल्या जात आहे तोपर्यंत आपण सगळे जे सुके आपल्या गोष्टी आहेत भाजलेल्या त्या आपण एकत्र करून घेऊ. इथे घेतलेले आहे आपण अर्धा वाटी तीळ, अर्धा वाटी शेंगदाणे आणि अर्धा वाटी खोबरं. हे तिन्ही आपण व्यवस्थित भाजून घेतलं होतं. यातच टाकणार आहोत आपण 2 चमचे खसखस आणि याच्यामध्येच आपण हे जायफळ आणि विलायचीची जी पूड होती ती पण आपण टाकून घेतलेली आहे. हे छान मिक्स करून घेऊ. तर याच आपण मिश्रणामध्ये हा 1.5 वाटी गूळ पण आपण जो होता तोही मिक्स करून घेणार आहोत.
व्यवस्थित आपण ते मिक्स करून घेऊ. आणि आता आपण हे मिक्सरमधनं आपण व्यवस्थित त्याची बारीक पूड करून घेणार आहोत, बारीक आपण वाटून घेणार आहोत. आपण इकडे हे बघू शकता छान भाजल्या गेलेलं आहे, खूप मस्त खरपूस असा त्याचा सुगंध येतोय. तर आता आपण हे बंद करू. तर यात आपण आता बेसनामध्ये हे आपलं सगळं जे आपण मिक्सरमधनं काढलेलं सामान आहे, सगळं तीळ आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते आपण टाकून घेऊया. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत या बेसनासोबत. खूप छान सुगंध येतोय त्याचा, तिळगुळाचा खूपच सुंदर मस्त सुगंध येतोय छान. आता आपण हे व्यवस्थित असं हे करून घेतलंय, मळून घेतलेलं आहे. याचे अंदाजे आपण आपल्या लाडूमध्ये जेवढं आपल्या लाडूच्या हिशोबाने किंवा पोळीमध्ये आपण जेवढं भरणार आहोत त्या हिशोबाने आपण एक असा मोठा गोळा आपण याचा बनवून घेऊया. आणि आता आपण पोळीची तयारी करूया. तर आपण घेतलेल्या मापाच्या जवळपास आपण 5 मोठ्या पोळ्या आपल्या होणार आहेत. आता आपण भिजवलेली कणिक जी आहे ती पण छान एकदा मळून घेऊया. आणि आता आपण त्याचे असे जेवढा अंदाजा आपला हा गोळा आहे तेवढाच मापाचा आपण कणिक घेणार आहोत. आणि आता आपण ते सारण याच्यामध्ये भरून घेऊया. तर हा गोळा आपण घेतलेला आहे, थोडासा आपण साध्या आपल्या पिठामध्ये आपण त्याला मळून घेतलेला आहे. आणि आता आपण ते लाटून घेऊया. छोटी आपण अशी आकाराची पोळी करून घेतलेली आहे. आता ही हातावर अशी ठेवली आणि त्याच्यामध्ये आपण हा जो गोळा आहे हा आपण व्यवस्थित ठेवणार आहोत. थोडासा दाबून घेऊ आणि जसं आपण मोदक करतो त्या हिशोबाने आपण तसंच हे बंद करून घेणार आहोत. आणि हे एक्स्ट्राचं जे आहे आलेलं ते आपण हे काढून घेऊया. आणि त्याला आपण व्यवस्थित गोल आकारामध्ये असं फिरवून घ्यायचं आहे. छान, तर बघू शकतो आपण व्यवस्थित त्यात भरल्या गेलेला आहे. थोडासा आधी आपण आकार हातानेच त्याला असा असा आकार म्हणजे मोठा करून घेऊया.
आणि पीठ लावून घेऊया साधं आणि आपण हे लाटून घेऊया. तर लक्षात ठेवायचं आपल्याला याच्या वेळेस की आपण साईड साईडने आपण त्याला जास्त दाबणार आहोत, म्हणजे बरोबर हे सारण जे आहे ते इव्हनली तिकडे पसरतं. जसे आपण आलू पराठेच्या वेळेस जसे आपण पराठे बनवतो तशाच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. छान आपण बघू शकतो आपले किती छान ही पोळी अशी ही लाटली गेली आहे. सगळीकडे आपलं जे गुळाचं मिश्रण आहे ते सगळीकडे व्यवस्थित गेलेलं आहे. अशीच आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. त्याच्या काठे आपल्याला जास्त जाड नको आहे. तर आता आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. त्याच्यावर आपण थोडंसं आधी तूप पसरून घेऊया आणि ही जी पोळी केली होती आपण ती पण आपण त्याच्यावर टाकून घेणार आहोत. आपल्याला दोन्ही बाजू आधी आपण तूप लावून आपण त्याला आपण शेकून घेणार आहोत. पहिली एक बाजू आपण आता हे दोन्ही मंद गॅसवरच आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. बघू शकता आपल्याला थोडे थोडे असे फुगे आलेले आहेत, त्याला वर फुगल्यासारखं आलंय. त्याच्यावर आपण अजून थोडं आता आपण या दुसऱ्या बाजूने पण तूप टाकून घेऊया. छान. आणि आता आपल्याला हे पलटवून घेऊया. छान किती व्यवस्थित कलर आलेला आहे बघू शकता. मंद गॅसवर आपण हे भाजून घेत आहोत. या पोळ्या मकर संक्रांतीला तुम्ही नक्की घरी करून बघा आणि कशा झाल्या होत्या हे मला कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करायलाही विसरू नका. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही जर माझे व्हिडिओज हे पहिल्यांदाच बघत असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं लाल बटन आहे, त्याला तुम्ही क्लिक करा आणि त्याच्या बाजूलाच असलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. म्हणजे काय होईल की मी जे नवीन नवीन रेसिपीज माझ्या पोस्ट करत असते यूट्यूबवर त्याचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला येईल आणि तुम्ही माझी कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर आपण बघू शकतो ही आपली पोळी झालेली आहे. ही पण आपण छान त्याच्यावर काढून घेऊया.
तर अशी ही सुंदर आपल्या दोन पोळ्या तयार झालेल्या आहेत. आपण याला सर्विंग करून घेऊया. तर आपली ही अशी खमंग खुसखुशीत तिळगुळाची पोळी तयार झाली आहे. बघू शकतो आपण किती सुंदर व्यवस्थित ती भरल्या गेली आहे. आहा, खूपच छान. तर या मकर संक्रांतीला या तिळगुळाच्या पोळ्या नक्की घरी करून बघा आणि या कशा झाल्या होत्या हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.